तर आपला आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचं फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. इथे चाललंय माझा स्वयंपाक. रोजसारखं दूध तापून झालंय आणि मला आज डाळ भात, चिकट डाळ भात खूप खाऊ वाटलेला, त्यामुळे कुकर झालाय आत्ताच. पालक शिजवली आहे, पालकच्या भाजीलाच मी इथे फोडणी देते. आता वाटण झालेलं आहे त्याचं. बाकीच्या सगळ्या गोष्टी अजून करायच्या बाकी आहेत. तृषाला आत्ताच दूध पाजलं, ती बाहेर खेळतीये आणि मिलन गेलेले आहेत आंघोळीला. ते बाहेर जाऊन आले आत्ताच. आणि तिचं हे बघा इथे चाललंय सकाळ सकाळ खेळायचं काम. <laughs> तुला हक करतो तो. <laughs> खेळतीये छान. म्हटलं बाकीची कामं उरकून घेते, कारण लाईट नाही आपल्याला रात्रीपासून. इथे पुढे स्फोट झाला जोरात आपल्या इथे पुढे. भाजीला फोडणी वगैरे देऊन घेते पटकन. आईला फोडणी देऊन झालीये, भाजी पण तिकडे उकळतीये. चपातीचं पीठ मळलं होतं, चपात्या करून घ्यायच्यात मला. तवा तापायला ठेवलाय, म्हटलं चपाती करून घेते. तर तृषाची आंघोळ वगैरे सगळं झालंय व्यवस्थित, आवरलंय तिचं, कारण आम्हाला जायचंय शिरूरला आणि त्याकडे जायचंय. बाकीचं सगळं मी तुम्हाला पुढे सांगेलच कशासाठी काय. तर इथे जेवायला घेतले. जेवायला बघा आज काय काय, डाळ भात आहे, शेंगदाण्याची चटणी, लोणचं, पालक. मुलांनी एकाच ताटात जेवते रोज, त्याच्यामुळे आमच्यासाठी एकच ताटात ताट असतं. तृषासाठी पण थोडंसंच घेतलंय, मँगो कापलाय, कारण तिने आत्ताच खजूर दूध पिलं होतं. खजूर दूध पिल्यावरती पोट एकदम गच्च राहतं, जास्त काय भूक लागत नाही, त्याच्यामुळे तिला थोडंसंच घेतलेलं आहे जेवायला. पुढं घेत घेते आता मी सगळं जेवण करून घ्यायचं. जायचंय ना तृषाकडं? हम्म बसा.
नाही नाही, मला जेवण नाही पाहिजे.
हा जेवण करून जायचं बाई, थोडंसं खाली. तुला थोडंसंच दिलेलं आहे मी एकदम. पप्पाला बोलवते मी. तर आत्ता चाललोय शिरूरला आणि त्याला घ्यायला खाली बोलवलंय तिला, बिल्डिंग खाली. तिला घेऊन जायचं आपल्याला शॉपिंगला झुडिओमध्ये, काही कपडे घ्यायचे ते आम्हाला दोघींना पण. म्हटलं सेम करूयात, आपण फिरायला चाललोय तर. तर फिरायचं कसं, मी परवाच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की रायगडला जायचं चाललंय, माझी इच्छा आहे. पण रायगडचं वातावरण बघता अजून तळ्यात मळ्यातच आहे बरं का आमचं. त्याच्या त्याच्यामुळे दोन पॉईंट आम्ही सिलेक्ट केलेले आहेत, ते पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच कधी जायचंय काय ते सगळं. दोन ठिकाणं आम्ही चॉईस केलेले आहेत, त्यापैकी बघू आता वातावरणावरती, कारण छोट्या मुली आहेत दोन सोबत, त्यांच्या सगळं लक्षात घेता बघू आता कुठे जायचं ठरतंय. त्यासाठीच आम्ही शिरूरला चाललोय. रामा भाऊजी काही कामासाठी बाहेर गेलेले आहेत, तोपर्यंत ते येतीलच आमची शॉपिंग उरकेपर्यंत. मग ठरवता येईल कुठे जायचंय काय कसं प्लॅनिंग. हाय का प्रिशा, तुझ्यासारखंच आहे ना? नशीब घातली नाही तुझ्यासारखी फ्रॉक.
आहे ना तुझ्याकडे सेम? हा बघा ना, ही बघा येस बीस.
आणि ते हे घ्यायचं नाही, काय ते लिपाम घ्यायचं नाही, लिपाम आहे आपल्याकडे.
लिप बाम घ्यायचा नाही, लिप बाम घरी आहे. एक ड्रेस चॉईस केला आणि त्यांनी तोच इथे चेंज करते, ट्राय करते कसा दिसतोय काय. हातात पकड, हातात पकड आणि त्याच्या बॅग मध्ये टाक, धर
इकडं
बॅग मध्ये टाक.
टाकायचे.
यातला आवडला का गं कोणता?
हा, हे कलर छान वाटतो.
हा कलर ना,
हा,
हा एक कलर घे, हा एक ट्राय करू. यातला घेतला का?
नाही घेतले.
साईज बघून घे, मोठी वाटते ती, एक्सेल आहे,
एक्सेल आहे.
एम साईज आहे का? हम्म.
आपण डप्पा चुपी खेळणार. चल ह्याच्या खाली खाऊ खाऊ तोंड करू ना.
शॉपिंग झाली आता, आम्ही दोघींनी सेम सेमच घेतलेत. म्हणजे कलर कलर आणि बाकीचे असं डिझाईन वेगळी, बाकी सेम घेतले. आता तिच्या घरी चाललोय. नाही निघत, पॅक झाले ते.
तू ती ह्याची क्रीम यूज केली आहे का ग, फेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम
तू छान
कशासाठी?
चेहऱ्यासाठी? आपल्या फेस कॅनडा नवीनच आलेली बघ, ग्लो करते फक्त.
कोणती? हो का?
हा, फक्त ग्लो कर, म्हणजे सेलिब्रिटींचा नाही का, फक्त इथं इथं ग्लो करत काय ते.
हा हा ते का?
हा, मी पण नाही आणलेली, योगीने आणलेली आहे घरी, पण ते डायरेक्ट असंच
नाही, तू आणली का? दाखव. इथे कॅट गेला माणसं राहायची राहील.
आपण डायरेक्ट कट ऑफ घरातच.
फक्त कॅट घरात
अगं ना- नाही, तशी ती घेत नाही बरं का तिला काही.
नाही ना.
ती बघत कशी
हे चावंती कॅट उठली का?
काय स्विमिंग पूल
आली का बाहेर?
खेळणारच नाही अगं.
नाही खेळणार ती, झोप येते मांजर.
नाही. बघ कशी.
तर बघ ती तिथं जाऊन झोपली.
हा,
ऐकायला येत नाही बिचारीला, काय खेळणार आहे का ती?
तेच ना. आणि कशी बहिरी नाही काही केली असेल काय.
आणि त्याच्या इथं भरपूर वेळ होतो. आम्ही भाऊजी आल्यानंतर गप्पा वगैरे झाल्या, सगळं ठरवून वगैरे झालं. त्यानंतर आता अनिता पण आहे आपल्यासोबत, तिला मम्मीच्या इथे सोडायचंय. तिची मम्मी बोराडे मळ्यात राहते, रोडला जे गाव आहे तिथेच तिला तिथे सोडायचंय. त्याच्यामुळे त्या दोघी पण आपल्यासोबत येतो. आणि वातावरण तर एकदम भारी झालेलं आहे. तिला सोडून मग आपण घरी जाऊ. भरपूर वेळ झाला आपण शिरूरला आलेलो.
बाय. तुझी फ्रेंड कुठे?
तुझी फ्रेंड नाही, तुझी आजी राहते इथं.
तुझी फ्रेंड कुठे?
गळा भेट, गळा भेट आहे, गळा भेट.
बाय.
मम्मा बोल ना.
कोणाला आहे ना.
दीदी
ते बघ ते आले
बाय.
बाय. मी सोबत.
मम्मीच्या सोबत आले.
बाय. तिकडे तिकडे आहे का?
आता आपल्याला रोड आहे का इकडनं जायला? वळून जायचं का? वातावरण लय भारी झालंय ना, मस्त.
रात्री झोप आली
घरी जाऊन झोपा ना आता मग.
मला.
ते अजून आले नाही का? आत्ताच घरी आलो आपण. लाईट तर नाहीये. आपण सकाळी केलेला स्वयंपाक भरपूर आहे, संध्याकाळी काय स्वयंपाक करायचं टेन्शन नाही. तृषाला बनाना शेक बनवते मी. लाईट गेलेली, तिथं खाणं पिणं झालंच तसं तृषाचं, पण तरी पण म्हटलं थोडंसं शेक पाजावं. काय तिथं पोट भर खाल्लेलं पिल्लेलं नाही तिने. आम्ही खूप खाल्लं, खूप ऑर्डर केलं तर भाऊजींनी काय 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 भरपूर आम्ही खाऊन पिऊन आलेलो आहे. आपल्या इकडं पण आहे ना खूप पावसाचं वातावरण झालंय, ते रोजच होतं. वारं पण खूप सुटलेलं आहे. पाऊस येतो की काय काय माहिती. आता कपडे वगैरे मी काढून घेतलेत सगळे, घडी घालून ठेवलेत, झाडून घेतलं. थोडेसे भांडे होते, दुपारी घाई घाई तसेच गेले होते. आमचं जेवणाचे एक तास आता तृषाला शेक केला त्या सगळ्या गोष्टी असं काहीच होतं. तर शॉपिंग कशाची आता, तर जास्त काही नाही घेतलं. अनुला घ्यायचं होतं थोडेफार कपडे वगैरे, ती कारण कधी फिरणं वगैरे बाहेर जाणं हे ते जास्त जरा कमी गोष्टी झाल्या तिच्या सोबत, त्याच्यामुळे तिला असे जास्त फॅन्सी कपडे कसे काय घे, कोणते घेऊ काय हे विचारत राहायचे. त्याच्यामुळे गेलो होतो शॉपिंगला, असं तसं घेतलं तिला जे जे आवडलं ते तिला दाखवलं, हे घे ते घे, तिला जे जे आवडलं ते ते तिने घेतलं. काही गोष्टी राहिल्यात, उद्या जाऊन ती तिचं घेऊन येईल. एका ठिकाणी जायचंय फिरायला, दोन ठिकाण चॉईस केलेले आहेत म्हणजे निवडलेले आहेत, त्याच्यापैकी एका ठिकाणी जायचंय. तर आता बघू कोणतं ठिकाण, परवा दिवशी जायचं चाललंय. उद्याचा दिवस शुक्रवार, उद्या परवा शनिवारी जायचं ठरतंय, कारण चौकशी केली ज्या ठिकाणी जायचं होतं त्या ठिकाणी पण इतका डेंजर पाऊस पाऊस वादळ वा वादळ वारं असं सगळं आहे. आणि दोन्ही छोट्या छोट्या मुली आहेत, त्यांना घेऊन मग जास्त हाल पण नको व्हायला, काही नको या दृष्टीने. आणि वातावरण सगळीकडे सध्या छान आहे बरं का, त्याच्यामुळे फिरायला जायचंय. बघू आता काय ठरतंय, कोणत्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये तुम्हाला कळेल कुठे जाणार आहोत फिरायला, काय जाणार आहे हे फिक्स आहे. परवा दिवशी शनिवारी चाललंय, शनिवारीच जायचं असं काही एकदम फिक्स नाहीये, पण चालू आहे की शनिवारीच जायचंय. जायचं तर आहे एवढ्या एक दोन दिवसांमध्ये. बघू आता इथनं पुढचे ब्लॉग येतील त्याच्यात तुम्हाला सांगूच कधी जायचं काय कसं. भांडे झाले, एवढेच भांडे होते, आता घेते मी पटपट धुवून. तृषा बाहेर खेळतीये. भांडे वगैरे झाले, सगळं किचन क्लीन केलं आणि मस्त पैकी मी इथे कॉफी बनवली आहे, एकदम कमी शुगरची, म्हणजे त्याला काही चवच नसती, पण तलब जाण्यासाठी छान कॉफी बनवली आहे. जास्त झाली बरं का ती, एवढी काय जात नाही मला. तृषाचे कपडे वगैरे चेंज केले, बाहेर खाणं पिणं झाले, मस्त खेळतीये. वातावरण एकदम मस्त झालंय, पावसाचं वातावरण झालंय सगळं, छान वाटतंय बरं का, खेळतीये बाहेर. कशाला त्याला दे ना. बर आता आहे ना कॉफी वगैरे ते सगळं घेऊन अर्धा तास उलटून गेलेलं आहे मला. म्हटलं आता नेहमीप्रमाणे आपलं थोडंसं एक्सरसाइज योगा करून घेते. तृषा पण बाहेर मस्त खेळतीये, मग ऑफ करता येईल. जे रुटीन आहे जेवढं जमतंय तेवढं करणार आहे ट्राय स्वतःसाठी, निदान एक तासभर नाही दोन तास देता आले तर जसं होईल रोज मला तसं मी करणार आहे ट्राय. आता भेटते तुम्हाला मी माझं सगळं हे झाल्यानंतर. वातावरण तर मस्त, ज्या अशा वातावरणात एकदम फ्रेश वाटतं बरं का. स्वच्छ असलं ना सगळं घर वगैरे, का कामं आवरलेली असली ना सगळी, टेन्शन नसतं मग काय. तर सगळ्यांना आता गुड नाईट नाही बोलू शकत लगेच, खूप रात्र झालीये. माझं वर्कआउट झालं, त्यानंतर छान वॉक झालं एक दीड तासाचं. घरातली जी काही कामं होती बाकी ती झाली. काय झालं ही बघा कशी रडत रडत आली. काय नाही म्हणत तू नाही म्हणत. बर बर मी सांगते तिला म्हणायला. काहीतरी बाहेर खेळत होती, भांडणं झालेत, मी आले बघून.
मी तुला मी लई बघत ओय फिश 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 आहे फिश आतमध्ये ठेव, दादी फिश आतमध्ये ठेव आणि बघतो आम्ही. हे घे, हे घ्या. आ, मला चित्तला सत्तर सत्तर
<laughs> काय
सत्तानवे सत्तर चौदा सत्तर चौदा, सत्तर पंचावन्न, सत्तर सत्तर का म्हणते, सत्तर चौदा, सत हा सत्तर अकरा, सत्तर चौदा, सत्तर अकरा, सत्तर चौदा, सत्तर नको, सिक्स सिक्स आठ, सिक्स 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 नाईन.
काय? हा कसले सत्तर? सत्तर चौदा. हम्म जेवायचं का? भूक लागली का? तर तृषाचं चाललंय आतमध्ये खेळायचं काम. लेट पण झालेलं आहे खूप. मिलन नाही आले अजून, काही कामासाठी बाहेर गेलेले. तिला आता जेवायला चारते मी किंवा दूध पाजते, कारण मग अशी भेंडीची भाजी आणि चपाती खाल्ली आहे. काय झालं, एक नंबरवाला ताई नेमक्या भेंडी करत होत्या आणि ती प्लेटीत भेंडी घेऊन आली, थोडीशी भेंडीच खायची म्हटली. मग तिला तिच्यापुरती भेंडी करून दिली होती मी. माझं वर्कआउट झाल्यानंतर तिने भेंडी चपाती खाल्ली ती. आणि आता मला पण काय जास्त भूक नाही, आपला सकाळचा भरपूर स्वयंपाक होता, कारण रामा भाऊजींच्या इकडंच भरपूर काय काय खाल्लं होतं, त्याच्यामुळं भूक नाहीये. मस्तपैकी निवांत बसलीये बाहेर. आलीस का आलीस का? तरी म्हटलं अजून आली कशी नाही तू. <laughs> काय झालं?
काय नाही,
काय नाही झालं का? तर खूप रात्र झाली आता, हिला काहीतरी खायला चारून घेते मी.
बस इथं.
तर चला असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. काय चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि अजून हा Bye bye.
Bye bye.
<laughs> पडशील पडशील. अजून असंच चाललंय, अजून प्लॅनिंग कुठे जायचं काय जायचं बघू आता उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला कोणता प्लेस ठरतोय काय. कारण जिकडे जायचं आता सगळीकडेच पावसाचं वातावरण, सगळीकडे जरासं खराब आहे, त्यामुळे जरा कन्फ्युजन होतंय तृषाला घेऊन जायचं. त्यामुळे बघू नेक्स्ट ब्लॉगमध्ये काय होतंय का, प्लॅनच कॅन्सल होतोय हे पण काय अजून नक्की नाहीये, बघू काय होतंय ते. चला तर खूप रात्र बंद झाली आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट, बाय.